नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, आदमापूरचा बाळू मामा गारव्यासारखा, जे गाण्यात आहे शब्द बोल, तसंच खरोखर आदमापूरचा बाळू मामा त्यांचं समाधी घेतल्यानंतर सुद्धा एवढी शक्ती त्यांच्या नामस्मरणात किंवा त्यांच्या त्यांची भक्ती केल्यानंतर की ते बाळूमामा आपल्या भक्ताला त्रास झालेला सहन करू शकत नाहीत आणि ते त्रास बाजूला काढून मुळापासून फेकून देतात. तर आजच्या गो घटनेतनं आपण बाळूमामा, आदमापूरचा बाळूमामा आणि बाळूमामाने केलेला सध्याचा चमत्कार हे आपण बघणार आहे आजच्या व्हिडिओमधून. गोष्ट एका मुलीची, तिचं नाव ज्योती, अठ्ठावीस वर्षाचं वय, दोन मुलं, नवरा, सासू सासरं, असा सुखी संसार चाललेला. खूप गरिबीतनं सासू सासऱ्याने तिचे दिवस काढलं होतं. जेव्हा त्या ज्योतीचा नवरा लहान होता त्या टायमाला मुलं बारकी होती दोन, ज्योतीला एक अजून दीर आहे, तो पुण्याला असतो. मुलं लहान होती त्या टायमाला जमीन चार एकर वाटणीला आलती. रोज कामाला जाऊन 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 पैसा साचवून, गळ्यात माळ होती सासूच्या, पैसा साचवून साचवून त्या चार एकराला अजून तिनं मुलं मोठी होतो चार एकर जमीन केली. म्हणजे दिराची काय निघाल्यानंतर त्याला पैसा देऊन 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 विकत जमीन घेतली सासू सासऱ्याने कष्ट करून. दोघाला व्यसन नाही, दोघं बी दोघं बी संस्कार सासू सासऱ्याचं. तसेच मुलं बी घडली, मुलं बी नोकरीला लागले, पुण्याला लागला, एक इथंच मोठ्या ह्याच्यावर कंपनीत कामाला. मग सगळं चालू असताना, सगळं चांगलं असताना सध्याच्या गेल्या एका महिन्यात, गेल्या अमावस्याला तिची सासू गावातल्या काय स्त्रिया निघाल्या जातात बघा देवाला, तशी तिची सासू आदमापूरला गेली गेल्या अमावस्याला. गेल्यानंतर तिथं गेल्यानंतर तिला खूप त्रास तिथं झाला. त्रास झाल्यानंतर तिच्या गेलेल्या बायांनीही तिला सावरली, घरी आणली. दुसऱ्या दिवशी आली घरी माघारी. घरी आल्यानंतर तिच्या सासून जी सांगायला सुरुवात केली, ज्योतीच्या सासून आल्यावर सांगायला सुरुवात केली, ते ऐकून ज्योती, ज्योतीचा नवरा आणि सासरा तिघं बी हादरली. तिनं सांगितलं की मी जातानीच जशी इष्टीचा रस्ता धरला तसं माझं डोकं दुखायला लागलं, पोट दुखायला लागलं.
आणि खूप त्रास वेदना व्हायला लागल्या. मला बसू वाटत नव्हतं, मला जावं वाटत नव्हतं इष्टीतनं तिकडं तोंड केलं तरी. मग तशीच मी बळबळ गेली बायकांसोबत. तिथं गेल्यावर मला करमत नव्हतं, मला जाऊ जाऊ वाटत नव्हतं, कसलं जाऊ वाटत नव्हतं. मग तिथं आरती सुरू होती बघा, संध्याकाळी सातला आरती असते, पहाटे पाचला आरती असते. पहाटेच्या आरतीला सगळी आरती करायला लागली की तिची सासू त्रास सुरू झाला, वरडायला लागली, आरडायला लागली, खूप त्रास सुरू निघून चालली. म्हणायची मी जाते एस टी स्टँडवर, मी घरी जाते, मी घरी जाते. बायकांनी तिला बळच तिथं ओढून बसवली. आणि असं दोन दिवस तिथं खूप त्रास झाला. मग घरची आल्यावर म्हणली बर भंडारा आणला होता, ती भंडारा लावायची त्रा आणि घरी आल्यावर बी तिचा त्रास काय मिटेना. एक दिवस गेला सुखाचा की दुसऱ्या दिवशी झालं सुरू, डोकं दुखायचं, छाती दुखायची, वरडायची. मग ती तसं केलं की दवाखान्यातनं दाजीने जाऊन आणली. आता आजकालची मुलांना विश्वास नसतोय की असल्या अंधश्रद्धे करणी बाधा. पण मुलांनी त्या ज्योतीच्या नवऱ्याने नेलती सासूला दवाखान्यात. नेल्यानंतर आणली घरी, तेवढ्यापुरती राहिली छाती दहा एक तासभर दुखायची, अजून लागली दुखाय. आणि चमत्कार तर बघा, भंडारा लावला की छाती दुखायची कमी यायची. मग आठ दिवस गेला असंच इकडून तिकडून. मग ज्योतीनं तपास लावला, तिच्या बहिणीची तिथं बाळूमामा एक जणाला एक महाराज आहे, मुलगा आहे पंचवीस एक वर्षाचा, त्यांना प्रसन्न झालं ते बाळूमामा. त्यांच्या अंगात बाळूमामाचं वारं येतं किंवा म्हणा त्यांना दैविक शक्ती त्या मुलाला त्या बाळूमामाने दिली की मी आहे मच्छिंद्रनाथ आणि बाळूमामा. एवढं चांगलं देवस्थान तिथं. मग त्यांनी लहान मंदिर बी तिथं बांधाय काढले. मग तिथं रोज संध्याकाळी आठला आरती असते आणि रविवारी खास करून रविवारी पण आरती असते. आणि रविवारच्या आरती आरतीला आणि अमावस्येच्या आरतीला खूप महत्त्व आहे. मग ज्योतीनं काही ठरवलं की दवाखान्याचा फरक सासूबाईला पडेना, आपण तिथं नेऊ तिला. मग ह्यांनी अंधार, आता गार लागतंय, तुम्हाला माहिती गार लागतंय. ही गोष्ट बघा पंधरा दिवसापूर्वीची किंवा दहा दिवसापूर्वीची. ज्योतीच्या नवऱ्याने त्यांनी एक ही बोलवली बघा, उमणी बोलवली की आपलं पूर्ण परिवार तिथं जाता येईल, अंधारातले गारट्यात लेकरं बी न्यायची म्हणल्यावर. ओमनीवाल्याचा फोन आला की रस्त्यात नेहमी रस्त्यात आलोय आणि ओमनी चालू होईना. आठ संध्याकाळच्या सातच्या आसपासची गोष्ट, साडेसहाच्या आसपास, सातच्या आसपास. बघा निघाली तर जाऊन द्यायना, जे त्या घराला पूर्ण केलं होतं ते ते काय केलं ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगते. मग ह्यांनी निर्णय घेतला गाडीवर जायचं. मग सासऱ्याला ठेवलं घरी राखण आणि एक ज ज्योतीच्या नवऱ्याने मित्र बोलवून घेतला. त्या मित्राच्या गाडीवर आईला बसवली आणि ज्योती ज्योतीचा नवरा आणि दोन मुलं आपल्या गाडीवर अशा टू व्हीलरवर, दोन टू व्हीलरवर गेली. प्रवास किती, दहा पंधरा किलोमीटरचा फक्त घरापासून ते ते बाळूमामाच्या देवस्थानापर्यंत.
जे इथं महाराजांना एका प्रसन्न बाळूमामा झालं तिथं तिथं जायपर्यंत. तर रस्ता घरनं सुरू केला जायला की त्या ज्योतीच्या सासू गाडीवर बसला, बळच बसवली ज्योतीच्या नवऱ्याने त्या जोडीदाराच्या गाडीवर. सगळ्या रस्त्याने त्या जोडीदाराला बुक्या घालायची मागणं आणि उतरू दे मला म्हणायची, मला जायचं नाही, मला जायचं नाही. बळ बळ तिथं तिला नेली बघा. नेल्यानंतर तिथं आरती ही सुरू झाली की हिला अजून त्रास सुरू झाला, जसा आदमापुरात होत होता तसा ज्योतीच्या सासूला. मग घेतली महाराजांनी पुढं. घेतल्यानंतर विचारलं कोण आहे तू, काय झालं, कशामुळे त्रास देतोय. तर त्यांनी जी सांगायला सुरुवात केली तर तुम्ही बी ऐकून अक्षरशः अंगात तुमच्या काटा येईल. त्यांनी सांगितलं की मी मला लावलं आहे ह्यांच्या भावकीतल्यांनी, म्हणजे जे करणी असते बघा, करणी करते ती ज्या गोष्टी एखादा पुढं चाललो आणि त्याला तर आपण थांबवू शकत नाही पैशा पाण्याने किंवा त्याची प्रगती व्हायला लागली. मग हे असं करणी भूत प्रेत असतं का, ही करणीचा प्रकार आहे बघा हा. सहा महिन्यापूर्वी म्हणला मला लावलं तुमच्यात, तेव्हापासून मी त्रास देतोय म्हणला. ज्योतीचा पाय म्हणला मीच दुखवतोय, ज्योतीला पायाचा त्रास सहा महिन्यापूर्वी उद्भवला. कुठल्या दवाखान्यात नेलं तर म्हणला मी पाय काय कमी येऊन द्याय नाही, तुमची म्हैस गाभण मी राहून द्याय नाही, तुमची शिर्डी मी गाबडवली म्हणला, शिर्डीची बाळ मेली. आणि तीन महिन्यापासून म्हणला या पोराचा पगार मी होऊन द्याय नाही, म्हणजे ज्योतीच्या नवऱ्याचा, त्याचं नाव सागर होतं. सागरचा पगार मला तीन महिन्यापासून मी तर महाराजांनी विचारलं सागरला की पगार तटलाय का, म्हणलं हो तीन महिने झालं पगार द्यायना ते साहेब. म्हैस गाभण नाही का विचारलं, हो म्हणलं म्हैस किती वेळा आता भरली तर गाभणच राही नाही. आणि तू जा, ती महाराज काय म्हणलं त्याला अंगातल्याला, तू जा गप बसायचं जा. मग भटारा लावला, शांत झाली. मग अशा तीन दोन तीन वाऱ्या केल्या बघा तिथं. जर रविवारी ज्योतीच्या सासूला घेऊन जायची धडपड सडपड कशी का होईना, आणि बरं बरं होत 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 आता कालच्या बारीनं पूर्ण त्या बऱ्या झाल्या. बरं बऱ्या झाल्या समजा गेला असेल बाळूमामाच्या चमत्कार, बाळूमामाच्या जे अस्तित्व आहे किंवा बाळूमामाचं जे अंगातली ताकद आहे त्याच्यामुळं मोहर भूत प्रेत बाधा सगळं निघून जातं, करणी निघून जाते. आता रविवारी जायची होती सर्वजण बाळूमामा तिथं, चौथी वारी होती असेल तिसरी. तर त्याच्या आधीच तीन दिवस ज्योतीचं प्रचंड गड कडी खाल्ले म्हणून निमित्त झालं, प्रचंड प्रमाणात जुलाब व्हायला लागलं ज्योतीचं. जुलाब असं की रात्रभर बी जुलाब आणि दिवसभर बी जुलाब. सागरने तिला दवाखान्यात नेली तर डॉक्टर मला इंजेक्शन दिले, गोळ्या दिल्या, फरक पडेल.
कुरवडी खाल्ली, शाबूची गंजी खाल्ली, दुकानातल्या किराणा दुकानातल्या तसल्या जुलाबाच्या गोळ्या खाल्ल्या, हिचं काय जुलाब बंद होईनात. मग रविवारी गेल्यानंतर सासूला घेतलं पुढं महाराजांनी, बाळूमामाच्या आरती झाली. विचारलं काय त्रास, म्हणलं काय सुद्धा नाही. आता त्यांचं ओरडणं किंवा छाती दुखणं, डोकं दुखणं सगळं बंद झालं, सासू चांगली झाली. मग जेव्हा ज्योतीला पुढं बसली तेव्हा ज्योतीने सांगायला सुरुवात केली की माझा तीन दिवस झाला जुलाब बंद होईना ते, आणि म्हणजे चेहऱ्यावर सगळ्या डाग आल्या ते, ज्योतीच्या हिथं हिथं असं डाग उठले ते लाल लाल. म्हणून म्हणले दवाखान्यात गेली तर काय फरक पडना डागाला बी, आणि जुलाब तर तीन दिवस झालं बंद नाहीत. फरक पडत नाही म्हणल्यावर महाराजांनी डोळं झाकलं आणि महाराजांनी सांगितलं, दोन वर्षापूर्वी तुम्ही बोरच्या सवासणीला जेवाय गेला होता, पोळ्याचं जेवण होतं. ज्योती म्हणजे होय गेले होते. तिथं म्हणलं एका बाईनं तुम्हाला काहीतरी घातलं आहे खाण्यात, त्यामुळं तुम्हाला हे त्रास सुरू झाला आहे. जेव्हापासून तुम्हाला मी भंडारा प्यायला देतो, डो लावायला देतो, तेव्हा तेव्हापासून हे त्रास सुरू झाला आहे. मग डाळ घ्या म्हणले, ढाळातनं पडून जाईल. मग घरी आली, भंडारा लावला ही येतानीच. ज्या दिवशी बाळूमामाकडे गेली परवा दिवशी रविवारी, त्या रात्री अजिबात जुलाब नाही. काल दिवसभर अजिबात जुलाब नाही ज्योतीला, सगळं बंद झालं टॉप. बघा बाळूमामात किती ताकद आहे भंडाऱ्यात. मग आज सकाळी त्या ज्योतीला ही घेतलं बघा, डाळ घेतला. ढाळाचा प्रकार असा असतो की एखाद्याने कपट्याने खुंशाने औषध घालतात बघा, ते औषध मरायसाठी नसतं. ते औषध कसं असतं, तो माणूस खचत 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 जातो. म्हणजे आता एखादं औषध एखाद्याला दिलं मारायसाठी तर दोन तासात चार तासात दोन तासात मरून जातो उलट्या करून. हे असं औषध असतं की ते वर्ष दोन वर्ष हळू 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 त्या माणसाची तब्येत डाऊन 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 व्हायला लागते. आणि तिचं तसंच झालं, वजन कमी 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 होत चाललं होतं. मग आज सकाळी ढाळ दिल्यानंतर तिच्या प्रचंड उलट्या झाल्या आणि त्या उलट्यात ते जे घातलं होतं ते पडलं आहे बघा, चौकोनी आकाराचं छोटंसं आहे. म्हणजे करणी असू द्या, भूतबाधा असू द्या किंवा एखाद्याने घातलेलं असू द्या, हे सुद्धा ते बाळूमामापाशी आपल्या गेल्यानंतर ठीक होतं आहे. दोन दोन वर्षापासून घातलेलं पोटातलं बाळूमामा, त्याची शक्ती प्रचंड लीला आहे बाळूमामाची. देव असतो हे आपल्याला उदाहरणातनं काय, ह्या कथेतनं मला तुम्हाला काय सांगायचं आहे, आता काहींचा विश्वास नसतो देवावर, नसू द्या त्यांचा विषय बाजूला, पण ज्यांचा विश्वास आहे देवांवर त्यांच्यासाठी मला सांगणं आहे की तुम्ही देवाची देवाला तुम तुमच्यापासून काय नको आहे, एक रुपयाला सुद्धा काय नको, फक्त तुमची भक्ती हवी त्याच्यावर. तुम्ही त्याचं नाव घेतलं पाहिजे, त्याचं नामस्मरण केलं पाहिजे, त्याची आरती केली पाहिजे. आणि अशाच देवाच्या भक्तीमुळं जे तुमच्यावर आलेली संकट आहे ती ते हा देव तारण करतो, बाजूला सारतो. त्याच्याकडं अगाध लीला आहे देवाकडे. तर माझ्या पण आयुष्यात अशाच काही घटना घडल्यात. मला बी पहिला देवावर विश्वास नव्हता, पण माझ्या बी आयुष्यात अशाच काहीतरी घटना घडल्या. त्यापास तेव्हापासून जे दवाखान्याच्या पलीकडं, विज्ञानाच्या ज्या पलीकडं आहेत परमात्मा, परमशक्ती किंवा परमात्मा, तो म्हणजे देव. आणि तेव्हापासून माझा मा देवावर विश्वास बसलेला आहे बघा. नाही तर पहिलं मी पण तुमच्या तुमच्यापैकी काही वणी होते की नाही देव नसतो, एक सगळं अंध अंधश्रद्धा आहे. अंधश्रद्धा असते, पण अंधश्रद्धा वेगळी आणि देव देव परमात्मा वेगळा, देवाची सकारात्मक शक्ती वेगळी. आजच्या घटनेत एवढं जाणून घेऊया की आपलं चांगलं झालेलं किंवा ह्या ज्योतीचं चांगलं झालेलं, ह्यांची कमाई, ह्यांचा बंगला बघून, त्यांची अशी आलेली प्रगती, लक्ष्मी बघून काहींना अजिबात बघवलेलं नाही तिच्या भावकीतल्यांना. आणि त्या भावकीच्यांनी करणी पण केली आणि तिच्या आधी या ज्योतीच्या पोटात खायला जेवणात न बी घातलं, कारण की ह्यांचं बेकारी व्हावं म्हणून. पण ते बाळूमामा त्यांच्यावाले संकट पूर्णपणे आता दूर केलेलं आहे. सासू नीट झाली, आता सून आज नीट होईल. आणि ह्यातून एकच बोध घ्यायचा की आपण कुठं ना कुठे देव कोणताही असू द्या, बाळूमामाच म्हणत नाही मी, पांडुरंग असू द्या, महादेव असू द्या, बाळूमामा असू द्या, कुठली देवी असू द्या, लक्ष्मी असू द्या, महालक्ष्मी असू द्या, तुम्हाला जगत जगत कोणत्या ना कोणत्या देवाची शक्ती तुमच्या पाठीशी असली पाहिजे. जसे वाईट नकारात्मक विचार की ह्यांच्यापासून तुमची सुटका करेल एखादा देव. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ खूप आज वेगळ्या विषयावर आहे. व्हिडिओ आवडला तर एक एक लाईक करा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.